नमस्कार, मी पाटलोबा पाटील, Bamboo Maha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आज कोकणात आहोत आणि विशेषतः कोकण म्हटलं की निसर्गसंपन्न कोकण तर आहेच, पण अ, पितांबरी उद्योग समूहाचे जे प्रमुख आहेत डॉक्टर रवींद्र प्रभुदेसाई यांनी या कोकणामध्ये बांबू शेतीचा प्रकल्प उभा करण्याचं जे स्वप्न पाहिले आणि ते स्वप्न आपल्याला आज दिसतंय की साकार झालेलं आहे. आणि
नमस्कार, मी पितांबरी उद्योग समूहातील ॲग्रो डिव्हिजनमध्ये वासुदेव विश्राम गोठणकर हे सन्माननीय डॉक्टर रवींद्र वामन प्रभुदेसाई यांच्या पितांबरी उद्योग समूहाच्या ॲग्रो विभागमध्ये पितांबरी उद्योग समूहाने दहा तीस एकर जागेमध्ये दहा हजार बांबूची लागवड करून आज Tulda Bamboo विकसित करून आज त्या ब- लागवडीला चार वर्ष पूर्ण झाले असून पाचव्या वर्षी उत्पन्न देण्याइतपत त्या बांबूचे शूट एका बांबूच्या बेटाला कमीत कमी वीस ते बावीस सरासरी असे शूट आलेले आहेत. अशाला जोड उद्योगधंदा म्हणून ह्या एका बेटातून, तुलडाच्या एका बेटातून चौथ्या वर्षानंतर पाचव्या वर्षी कमीत कमी वीस ते बावीस शूट विक्री लायक.
हम्म. बोला, कलर कोडिंग केलेलं आहे, अ, काय उद्देश आहे त्याचा?
हां सर, त्याचा उद्देश एवढाच आहे, जो ब्ल्यू कलर आहे हा दोन हजार चोवीसला आलेला, जो व्हाईट कलर आहे तो दोन हजार तेवीसला आलेला आणि जो रेड आहे तो दोन हजार बावीसला आलेला.
हम्म. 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 हम्म.
अशा ह्या पद्धतीची आणि याच्या पुढे येणारे हे आज आपण कोकणामध्ये ज्या ओसाड जमिनी आहेत किंवा शेतकरी ज्या जमिनी कसू शकत नाहीत त्या तिथे तुलडा जातीच्या बांबूची लागवड केल्यास ना याचा फायदा होऊ शकतो. ही प्रत्यक्षात आज आपण इथे पाहण्यात आलेली ही बाग पितांबरीनं करून दिलेली बाग आहे, आडवली, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी.
राजापूर ता तालुक्यातील पाचल या गावात, तळ अ, पाचल या बाजूला गावात, तळवडे गावात इथे आपली ही नर्सरी आहे. इथे सगळ्या प्रकारची म्हणजे अ, रो- रोपं मिळतात विक्रीसाठी. रोपं आहेत तुलडा प्रजा प्रजातीची. आपल्याकडे तेवीस एकरला बांबूची लागवड आहे. पाच वर्ष त्या लागवडीला झालेले आहेत. तुलडाची जर लागवड करायची असेल तर इथे रोपं मिळू शकतात. पितांबरी नर्सरीच्या अ, संकल्पनेतून आपण जी ही नर्सरी चालू केलेली आहे त्याच्यातनं आपण मातृ मातृवृक्ष लागवडीपासून आपण जी रोपं, अ, खात्रीशीर रोपं बांबूची तयार केली आहेत, तुलडा आहे, माणगा आहे, तर ह्याचा शेतकऱ्यांनी पुरेपूर अ, त्याचा लाभ घ्यावा आणि.